तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पहा संध्याकाळ व्हायला आली लगी. तर आता चालू आहे आमचे बच्चे पाजणं. तर काय झालं, आता जास्त टाईम झाला ना, तर थोडे लवकरच पाजणं लागते, कारण की सकाळी लवकर कोंबड राहते आणि बारीक बारीक बच्चे राहते ना. तर आता त्याला लावलं दूध पाजणं. तर हे आता हे बाकीचे ना एकसारखे आरडू राहिले. तर आता हे दोन्ही पाजणे हिला. तर आता एकसारखे भुकेले झाले ते. तर आता हे दोन दोनच पाजून घेणं लावले, कारण की ते जास्त जर आले ना तर मग पीत बी नाही ते बच्चे, कोणी आरडतं तर कोणी पळतं इकडे तिकडे. आणि ते लहान लहान आहे ना, त्याला अजून पिता बी येत नाही. थोडे मोठे मोठाले असले का मग.